Prakash Ambedkar म्हणाले.
<laughs> त्यांचं नारीचं काय समज. <laughs> धन्यवाद. चला.
आहे.
Finish do finish.
करायचं फिनिश. चौऱ्याण्णवचा GR रद्द करावा अशा अ, मागणी केली आहे. या मागणीचा पुनर्विचार करावा. आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तरच्या जी आरच्या बाजूने आहोत.
आणि ते असंही म्हणाले की पाय ला दुखणं झालं तर पाय कापत नसतो, त्याचा इलाज करा.
नाही नाही, मला नाही समजलं म्हणजे.
एकोणीसशे
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णवचं जी GR रद्द करण्याची जी तुम्ही मागणी केली आहे तर त्याला ते विरोध करतायत आणि असं म्हणतायत
काल काल बोलतो.
त्यांनी म्हटलं या मागणीचा पुनर्विचार तुम्ही करावा.
नाही, त्यांनी अ, अ, खरंच साहेबांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. राजकीय व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून न बोलता आमच्यावरती काय अन्याय व्हायला लागलाय त्या जी आरमुळं हे डोळ्यासमोर ठेवून त्यांनी बोला.
एक प्रश्न हा. मोगल साहेब.
पाटील, लक्ष्मण हाके यांनी एक पोस्ट केली आणि त्यांनी सांगितलं की माझ्यावर नऊ हल्ले झाले आणि नऊही हल्ले करणारे ते जरांगे पाटलाच्या जवळचे आहेत.
चला, झालं का प्रश्न? चल.
अजय, त्याचं उत्तर कसं आहे माहिती आहे का? पाटील, तुम्ही उत्तर नाही दिलं राजाला, वीज देऊन टाकलं इकडे.
हम्म, ते चांगलं आहे.
नंतर.
ते एक सचिन खरात पाटील, हे सचिन सचिन खरात असं म्हणतात.
बंद करा रे. थांबा थांबा.
तुम्ही तुमच्यासोबत ते आंदोलनास तयार आहे.
हम्म, होईल ना आता बैठक होईल ना, दिवाळीच्या नंतर बैठक होईल ना, आपण सगळ्यांना बोलू ना एकत्र शेतकऱ्यांसाठी.
तर पाटील साहेब, शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रश्न आहे, सगळे प्रश्न असताना राज्य सरकार I love Mohammed आणि I love Mahadev याच्यावर आता फार जास्त जो अमरावतीमध्ये परिस्थिती तणावपूर्ण झालेली आहे या विषयावर सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी लक्ष हटवण्यासाठी असं काही कुटाणा होण्याची शक्यता आहे?
नाही नाही, लक्ष हटत नसतं. काय असतो, एक नाद असतो लागलेला आणि तेढ निर्माण करल्याशिवाय आपल्याला अ, करमत नाही अशा वृत्तीचे काही राजकीय नेते असतात. यांच्या ह्या नासक्या भूमिकामुळं अशी परिस्थिती उद्भवती. परंतु नेटानं आणि धाडसानं त्याला तोंड द्यायचं असतं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी. अ, हपकायचं नसतं, घाबरायचं नसतं. संकट येत असतं, त्या संकटाला सामोरं जायचं धाडसानं हे प्रत्येकानं आपण आपल्या रक्तात भिनून घेतलं पाहिजे. कुठं लय मोठे गँग आली म्हणून घाबरून अ, बसायची गरज नाही. त्याला तोंड देणं सुद्धा गरजेचं आहे, तर ते बंद होईल. जर आपण त्याला तोंड नाही दिलं तर ते बंद होणार नाही, ते जास्त करत राहतील. प्रत्येकाला अन्याय होत असेल तर धाडसानं त्या अन्यायाला सामोरा प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी जाणं गरजेचं आहे.
ओबी ओबीसीचा सर्वात मोठा विश्वासघात आर एस एस आणि भाजपने केलाय, त्यामुळे.